मोहिते साहेब, काय सांगाल? 10वी 12वीची एक्झाम चालू आहे आणि टोरंटची लाईट जात आहे.
जय महाराष्ट्र. मी उपशाखा प्रमुख भरत मोहिते बोलतोय. गेल्या 15 दिवसांपासून diva शहरामध्ये टोरंटो वीज कंपनीच्या मार्फत जे वीज पुरवठा केला जातो, त्या वीज पुरवठ्यामध्ये सतत वीज पुरवठा खंडित करून मग परिसरातील शाळा असतील किंवा जे आजारी रुग्ण असतील, वरिष्ठ नागरिक असतील, इतर नागरिक असतील, शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये अडचणी निर्माण करून टोरंटो पॉवर वीज कंपनी नाहक ग्राहकांना त्रास देत आहे. आज 12वीची परीक्षा चालू झालेली आहे आणि आजच्याच दिवशी टोरंटो कंपनीची संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून तर रात्री आज 8 वाजेपर्यंत पूर्णतः लाईट खंडित झालेली आहे. अशी वारंवार जर लाईट खंडित होऊन जर विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय येत असेल तर हे विद्यार्थी अभ्यास करतील कसे? अंधारात अभ्यास करतील का? टोरंटो पॉवर त्यांचा जो तोटा आहे तो तोटा अशा वीज पुरवठा खंडित करून त्याच्यामधून जर भरून काढत असेल आणि ग्राहकांना वाढीव बिलं पाठवून लुटत असेल तर याच्यावरती शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे. सतत वीज पुरवठा खंडित केला जातो यामागचं कारण शोधलं पाहिजे. आता तुमच्या ते काही तांत्रिक कामं असतील किंवा तांत्रिक अडचणी असतील, त्याला काही कालावधी असतो त्या सुधारणा करण्यासाठी, परंतु असं कोणतंही काम आमच्या निदर्शनास येत नसून टोरंटो पॉवर कंपनीकडून नाहक हा ग्राहकांना त्रास दिला जातोय. याबाबत येथील जे आपले जे लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाचे अधिकारी असतील यांनी याची चौकशी करून यांच्यावरती त्वरित कारवाई केली पाहिजे. कारण आम्ही जर बिलं भरत असू आणि जर आम्हाला जर सदर कंपनी कोणतीही म्हणजे सुविधा देत नसेल किंवा वीज पुरवठा खंडित करून मनस्ताप देत असेल तो ग्राहक म्हणून हा आमचा अपमान किंवा आमचा तो तोटा आहे ना, किंवा अन्याय आहे आमच्यावरती. आणि परीक्षा कालावधीमध्ये जर असं सतत प्रकार होत असतील तर हे बरोबर नाही आहे. तेथील जे टोरंटो पॉवर कंपनीचे कोण वरिष्ठ असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, त्यांना याचा जाब विचारण्यात यावा, अशी मी समस्त जे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना विनंती करतो की आपण त्यांच्याकडे संपर्क साधून यांच्यावरती काहीतरी मार्ग काढावा आणि हा सतत होणारा वीज पुरवठा खंडित होणारा थांबावं असे मी आपणास विनंती करतो.
आपण पालकांना किंवा विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
आता पालकांना विद्यार्थ्यांना आव्हान काय करणार? आज आम्ही 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या की यशवंत व्हा म्हणून, कीर्तिवंत व्हा म्हणून, तुम्हाला परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. तर या आज मी उलटा त्यांना संदेश देतो विद्यार्थ्यांना की कृपया अंधारातून आपली सुरुवात ही प्रकाशातून अंधाराकडे, अंधारातून प्रकाशाकडे झाली होती, परंतु आता आपली diva शहरामध्ये अशी सुरुवात होत आहे की अंधारातून आपण प्रकाशाकडे, प्रकाशाकडून अंधाराकडे जात आहोत. तर मी सर्व विद्यार्थ्यांना एक उपहासात्मक शुभेच्छा देतो की कृपया आपण अभ्यास अंधारात करा आणि उज्ज्वल यश संपादन करा.
राहुल सर, काय सांगाल आपण? आपण स्वतः एक शिक्षक आहात. टोरंट पॉवर लिमिटेड जी कंपनी आहे ती 10वी 12वीची एक्झाम चालू असताना सुद्धा वारंवार लाईटचा दुरुपयोग करून बंद करत आहे.
खरं तर हसावं की रडावं अशी अवस्था आहे. मुलांना शुभेच्छा देताना दुःख होतंय की सकाळी शुभेच्छा दिल्या, मुलांचा पेपर 11 ते 2च्या दरम्यान संपलाही असेल आणि दरम्यान घरी आल्यानंतर असं लक्षात आलं की इथे लाईट गेलेली आहे. बरं, हे आजच नाही, लॉकडाऊनच्या नंतर जेव्हापासून आपण इथे आलोय तेव्हापासून टोरंटो सतत अपमान करतोय आपला. मध्यंतरी तुम्ही विसरून गेले असाल, या टोरंटोने लॉकडाऊनमध्ये अशाच परिस्थितीमध्ये आपल्याकडून 1000 रुपये ठेवून घेतले होते, जे अद्यापही आपल्याला वापस दिले नाही किंवा त्याचा हिसाबही नाही. ते किती लोकांचे पैसे खाल्ले टोरंटोने कुणालाच मिळ नाही. आणि सांगण्यात आलं की आम्ही तुमच्याकडून डिपॉझिट ठेवतोय, पण त्या डिपॉझिटचं काय झालं, ते पैसे कुठे गेले? आपण विद्यार्थ्याकडे जर बोललो तर विद्यार्थ्यांकडे पहा तुम्ही, विद्यार्थी अभ्यास करताना प्रत्येकाला मोबाईलची एका गरज आहे आणि बॅटरी तरी चालणार किती? विद्यार्थी जर सकाळीपासून तो 4 पासून अभ्यास करत असेल, मोबाईलची गरज आहे, मोबाईलला चार्जिंग नाही, तो विद्यार्थी काय अभ्यास करेल? सगळ्या गोष्टी मोबाईलवर आलेल्या आहेत. नेमकी मोबाईलची चार्जिंग पासून ते विद्यार्थ्याच्या दिमागापर्यंत टोरंटो कब्जा करते असं वाटतंय काय? यामध्ये मी असं कुणाचं नाव घेत नाही, पण सर्व हमामे सब नंगे असल्यासारखे आहेत. हे सगळे लोक मिळून राजकीय असो अराजकीय असो, जो कोणी पुढाकार घेईल, जो कोणी एखादा नेता असेल, हे त्यांच्या नावाने टाळ्या वाजवायला कमी करणार सुद्धा नाही.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान म्हणजे काय, तुम्ही दिव्यातले आहात आणि टोरंटोनं तुमच्या खाली अंधार करून ठेवलाय, <laughs> ह्याच्यात आव्हान करायसारखं काय? हा अंधारातून मार्ग काढायची एवढीच इच्छा आहे त्यांची.
धन्यवाद.